चला मंडळी, आज करूया दहा मिनिटात झटपट होणारी अतिशय चविष्ट अशी सुकी मसाला सिमला मिरची. भाजीसाठी इथं मी अर्धा किलो सिमला मिरची स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्याचे हे असे मध्यम आकाराचे चौकोनी काप करून घेतलेले आहेत. आता ही भाजी फोडणीला घालण्यासाठी जाडबुडाच्या कढईत मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी, जिरं, हिंग आणि हळदीची खमंग चुरचुरीत फोडणी करून घेतलेली आहे. आता यात कापून ठेवलेली सिमला मिरची घालून मंद आचेवर दोन मिनिटं छान परतून घ्यायची आहे. लगेचच यात चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ घालून एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. या भाजीत आपण जराही पाणी न घालता निव्वळ वाफेवर ही भाजी करणार आहोत. आता कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर भाजीला तीन ते चार मिनिटांची एक वाफ काढायची आहे. भाजीला वाफ येते तोपर्यंत आपण इथे एक वाटण करून घेणार आहोत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं, दोन मोठे चमचे भरून सुक्या खोबऱ्याचा किस, दोन मोठे चमचे भरून भाजलेले तीळ आणि तीन ते चार मोठे चमचे भरून भाजलेले शेंगदाणे. या सगळ्याचं मिक्सरच्या भांड्यातून पाणी न घालता पल्स मोडवर दरदरीत कूट करून घ्यायचं आहे. वाटलेलं कूट हे असं भरड दरदरीत असेल तरच भाजीला छान टेक्स्चर आणि अप्रतिम टेस्ट येईल. चार मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. भाजीला छान वाफ आलेली आहे आणि मीठ घातल्यामुळे त्याला अंगचं पाणी सुद्धा सुटलेलं आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आता यात घालूया एक ते दीड टीस्पून लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर. तुमच्या घरात कितपत तिखट आवडतं आणि खाल्लं जातं त्यानुसार लाल मिरची पावडर आणि गरम मसाल्याचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करा. सिमला मिरची व्यवस्थित शिजलेली आहे, हे पहा. भाजीला जे पाणी सुटलं होतं ते सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे. आता गॅसची आच मंद करून आपण तयार करून ठेवलेलं सगळं सुकं वाटण यात घालायचं आहे आणि भाजीसोबत मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीत मी कांदा घातलेला नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या स्लाइस करून फोडणीत घालू शकता. वाटण घातल्यानंतर भाजी जास्त वेळ परतू नका. वाटण भाजीत मिक्स झालं पाहिजे आणि त्यानंतर गॅस लगेचच बंद करा. वरून भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घाला आणि गरमागरम भाजी सर्व्ह करा. दहा मिनिटाच्या आत कमीत कमी मसाले घालून तयार केलेली ही अतिशय चविष्ट भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.